झालो. 14 ते 19 एकदा, 22 ते 24 एकदा आणि आता 24 ला पुन्हा शपथ घेतली आहे. मी सुरुवातीला हा जो विश्वास, दुहेरी विश्वास व्यक्त केला, तिसऱ्यांदा मला मंत्रिमंडळात स्थान मिळालं आणि नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये 22 ते 24 आम्ही उत्तम केल्यामुळे तेच खातं पुन्हा मिळणं हे तसं अवघड असतं, तेच खातं मला पुन्हा मिळालं. त्याबद्दल देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, देशाचे गृहमंत्री आणि आम्हा सगळ्यांचे पालक नेते माननीय अमितभाई, राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डाजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा, राज्याचे अध्यक्ष आणि आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, या सगळ्यांचा खूप मनापासून मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी हा विश्वास माझ्यावर व्यक्त केला. तिसऱ्यांदा शपथ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एका सामान्य गिरणी कामगाराच्या मुलाची, हा सोपा विषय नाही. हा विश्वास सार्थ ठरवेल. 22 ते 24 नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणी दृष्टीने नॅक ज्यांचं झालं अशा महाविद्यालयाची संख्या वाढवणं, पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग पुस्तकं मराठीकरण करण्यापासून मुलींचं प्रोफेशनल कॉलेजेस मधलं पर्सेंटेज वाढवण्यासाठी 100% त्यांची फी माफ करण्यापासून खूप नवीन स्वायत्त विद्यापीठ देणं. काल विधानसभेमध्ये नागपूरला 3 नव्याने विद्यापीठांना स्वायत्तता आम्ही दिली, ज्याला आम्ही क्लस्टर युनिव्हर्सिटीचा एक प्रयोग म्हटला, जो एका अर्थाने सक्सेस झाला. पहिलं क्लस्टर युनिव्हर्सिटी आम्ही वारणा युनिव्हर्सिटीला दिलं, की ज्याच्यामध्ये एक ग्रँट असणारं कॉलेज, एक नॉन ग्रँट असणारं कॉलेज आणि एक ॲडिशनली कुठले, असे 3 कॉलेजेस मिनिमम असल्यानंतर एक क्लस्टर मिळणार. वारण्याने त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यांना आता क्लस्टर मिळाली. असे नवीन शैक्षणिक धोरणातले जेवढे प्रयोग आहेत तेवढे गेल्या 2 वर्षात आम्ही केले, 2-2.5 वर्षात आम्ही केले. यातली राहिलेली वाटचाल आगामी काळात पूर्ण करू.
सर, स्वायत्तचा तुम्ही आता विषय काढला, पण आपली जी स्वतःची विद्यापीठ आहेत त्याचं महत्व कमी होणार नाही का असं?
काही कमी होणार नाही. आपल्याकडचं कसं झालं, 2014ला महाराष्ट्रातली महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची संख्या, ज्याला आपण स्टुडंट पॉप्युलेशन म्हणतो, ते केवळ 12 लाख होती. आता ती 43 लाख झाली. एवढी विद्यार्थी संख्या वाढते. तर त्याचे वेगवेगळे कारण आहेत. दळणवळणाची साधनं वाढणं असेल, मग देवेंद्रच्या काळामध्ये 14 ते 19 आणि मुलांना नाही मुली नाही, जातीवर आधारित नाही, परंतु जातीचं रिझर्वेशन नाहीये पण 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, अशा मुलांना मुलींना 50% फी मध्ये माफी दिली. मग पुढे जाऊन ती डीम युनिव्हर्सिटीला 5 लाखाच्या कॅपिंग मध्ये का होईना दिली. या सगळ्यातून आता आपलं स्टुडंट पॉप्युलेशन 43 लाख झालं. आमचं टार्गेट हे 50 लाख क्रॉस करण्याचं आहे आणि त्यामुळे स्वायत्त विद्यापीठ त्याच्यातून काही नवीन गोष्टी येत आहेत आणि त्यातून विदेशामध्ये जाणारं विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी होईल. आता तर केंद्र सरकारने विदेशी विद्यापीठांना भारतामध्ये त्यांचा कारोबार सुरू करायला परवानगी दिली. आपण त्याच्यात एक पाऊल पुढे चाललो. आता नवीन वर्षात ते सुरू करू की आपण वाशीजवळ 1000 एकरचं कॅम्पस तयार करतो की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी येणाऱ्या फॉरेन युनिव्हर्सिटीने कॉमन वापरायचं. म्हणजे हॉस्टेल त्यांना बांधावं लागणार नाही, क्लासरूम त्यांना बांधावं लागणार नाही, लायब्ररी त्यांना बांधावं लागणार नाही, लॅबोरेटरी त्यांना बांधावी लागणार नाही. येणाऱ्या विद्यापीठाने त्यांच्या विद्यापीठाची डिग्री इथे येऊन द्यायची. म्हणजे जे पर इयर 30 लाख रुपये मुलांना विदेशात जायला लागतात, त्याच्याही 300 विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप आपण सुरू केल्या, ज्यात आपण वर्षाला 30 लाख म्हणजे 5 वर्षाला 1.5 कोटी देतो. पण हे लागणारच नाही जर त्याच विद्यापीठाची डिग्री इथे मिळाली तर. इतक्या वेगाने आपण पुढे चाललेलो आणि हे नवीन शैक्षणिक धोरणाच्या काही ज्या विशेषता आहेत त्या ती.
दादा, खातेवाटप झालेलं आहे, पण आता पालकमंत्री पदाचं वाटप कधी होणार आहे? अनेक ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे.
असं आहे की तुम्हाला काही काम पाहिजे की नाही? ज्यावेळेला खाती वाटप होत नव्हती त्यावेळेला तुम्ही खाती वाटप कधी होणार कधी होणार. आता समजा लगेचच उद्या पालकमंत्रीपद घोषित झाली तर तुम्हाला प्रश्न पडेल की आता विचारायचं का?
म्हणजे कामं प्रलंबित आहे, डीपीडीसीच्या बैठका असतील किंवा नियोजन असेल.
नाही, मी गंमत नाही करत, पण शेवटी असं आहे ना की ज्यावेळेला एवढा मोठा मॅन्डेट मिळतो 237 जण, त्याच्यातून 43 जण सिलेक्ट करणं, मग त्यांच्या क्षमतेप्रमाणे अनुभवाप्रमाणे खाती देणं, मग त्या त्या जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी 4-4 मंत्री झालेले आहेत, सातारा जिल्ह्यात 4 झालेले आहेत, पुणे जिल्ह्यात 4 झालेले आहेत, त्याप्रमाणे त्यातल्या कोणाला पालकमंत्री म्हणायचं, मग उरलेल्या तिघांचं काय, असा एकदम सोपा विषय नाहीये. पण मला असं वाटतं की खाती वाटप झालं, आता पालकमंत्री कुठं होतं?
पुण्यात तर दोनच दादा आहेत, मग पुण्यात काय अडचण आहे?
माझं नेहमीच उत्तर ठरलेलं आहे, संघटना जे सांगेल ते करू.
दादा, बावनकुळेंनी एक याच कार्यक्रमामध्ये बावनकुळेंनी एक अशी मागणी केली की हा पुस्तक महोत्सव विभागीय स्तरावर घ्यावा, विशेषतः
दादा, पालकमंत्री पण संघटनेचा दावा आहे की नाही?
हो, नागपूरला बहुतेक लगेचच जानेवारी फेब्रुवारीमध्ये ठरलं.
नागपूरचा त्यांनी एक उल्लेख केला आणि विभागावर.
मुळात हा केंद्राचा उपक्रम आहे, NBT national book trust ही जी केंद्र सरकारची योजना आहे त्याच्यातून त्यांनी गेल्या वर्षी आपल्याला ऑफर दिली आणि आपण इतका जोरदार केला की त्यांनी यावर्षी आपल्याला न मागता दिलं. मग त्यांचं एनबीटीचं ऑफिस पण पुण्यामध्ये सुरू होण्याची जागा पण दिली. आता विभागशः ते करू शकतात, पण त्यांचं ज्या केलं की त्यांनी यावर्षी आपल्याला न मागता दिलं. मग त्यांचं एनबीटीचं ऑफिस पण पुण्यामध्ये सुरू होण्याची जागा पण दिली. आता विभागशः ते करू शकतात, पण त्यांचं ज्या प्रकाराने रिसिव्हिंग वाढलंय, काश्मीरमध्ये झाला बुक फेस्ट, दिल्लीमध्ये तर प्रचंड मोठा होता, तर विदेशात पहिला बुक फेस्ट बहुतेक एनबीटीचा दुबईला आहे बहुतेक.
पण नागपूर त्यांनी स्वीकारलं.
दादा, पालकमंत्री पदाबाबत ज्या पक्षाचे आमदार जिल्ह्यात त्यांना मंत्रिपदाची संधी द्यावी असं काही ठरलंय का? कारण कोकाटे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी असं फॉर्म्युला आहे असं म्हणतात.
नाही, असं काही फॉर्म्युला ठरलेला नाही किंवा असं फॉर्म्युला ठरला असेल तुम्हाला माहित नाही, पण जनरल नॉलेजवर मी खूप चालतो की काय होऊ शकतं. तर ते जनरल नॉलेजमध्ये अशा प्रकारे संख्येवर ठरणार नाही, त्या जिल्ह्याची आवश्यकता, अनुभवी माणूस, थोडासा पॉलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स, काही पेंडिंग विषय, असे सगळे विषय घेऊन निर्णय होतो. आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचे, आता एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आहेत. त्या तिघांची जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे की ते निर्णय करतील.
दादा, परभणी आणि बीडची घटना जी आहे ती अतिशय संवेदनशील आहे. गृहमंत्र्यांच्या विरोधात सातत्याने महाविकास आघाडी आधी सुद्धा बोलत होती आणि आता तर परत एकदा गृहमंत्री पद दिल्यानंतर पण आता सुरुवात पुन्हा एकदा टीकेवरनच होती.
नाही, मला असं वाटतं की दोन्ही सभागृहात, विधानसभा विधान परिषद झालेल्या चर्चेला अतिशय स्पष्ट, साहसी, विश्वास लोकांना देणार असं उत्तर, चर्चेला जे उत्तर देतात, रिप्लाय तो माननीय देवेंद्रजी दिला आहे. त्यात कुठेही त्याने हातचं राखलेले नाही. ते असं म्हणाले की जो जो यात दोषी असेल त्या प्रत्येकाला शासन मिळेल. काल अजितदादा इमिजिएट गेले तिकडे भेटायला, त्यामुळे बरं नुसतं रिप्लाय नव्हतं, तर ऍक्शन होते ना.
पण महायुतीचं सरकार येताच राज्यातलाच एक कॅबिनेटचा मंत्री याचा आरोप सातत्याने त्यांच्यावर केला जाते. म्हणजे धनंजय मुंडेंचं नाव त्याच्यामध्ये गेलं.
असं आहे की आपली लोकशाही इतकी त्यामुळे तिची ब्युटी अशी आहे, सुंदरता अशी आहे की कोणी कोणाला आरोप करू शकतो. आरोपातून काय होणार? माननीय देवेंद्रजी काय म्हणाले की यातला कोणावरही आरोप झालेला सिद्ध झाला तर मी कोणालाही सोडणार नाही. उगाच हवेत खडे मारण्यात काही अर्थ नाही. आणि त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चौकशा लावल्या, SIT लावलेली आहे, SITचा हेड IG लेवलचा माणूस गेला आहे आणि त्याचा तो निष्पन्न होईल.
तर खाते वाटप करताना काही कसरत झालेली आहे का? म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील असेल किंवा गिरीश महाजन असेल, त्यांना एकच खातं आहे, फक्त विभागून दिलेलं आहे, असं नेमकं काय?
असं आहे की साधं एखादं मंडळ असेल, तरुण मंडळ आणि गणपती उत्सव, नवरात्री उत्सव, त्यातही कामं वाटप करताना इतकंही तारेवरची कसरत करायला लागते. अध्यक्ष कोणाला म्हणायचं, उपाध्यक्ष कोणाला म्हणायचं, कोषाध्यक्ष कोणाला म्हणायचं. त्याच्यात राज्य 14 कोटीचं चालवायचं आहे, त्याच्यामध्ये कोणाला कुठलं खातं द्यायचं याचे आग्रही असतात आणि निर्णय करणारा खूप शांत डोक्याने निर्णय करावा.
दादा आल्यामुळे जास्त कसरत करावी लागते, अजित दादा आल्यामुळे जास्त कसरत करावी लागते.
असं नाही, जेव्हा जेव्हा तुमची संख्या वाढते त्यावेळेला त्या संख्या वाढीचं स्वागत केलं पाहिजे आणि संख्या वाढली की अशा प्रकारची थोडी कसरत वाढणार.
दादा दादा
घडली त्याच्यानंतर आता राहुल गांधी देखील उद्या परभणीत येत आहेत. नांदेड परभणी.
म्हणून म्हटलं की मगाशचं वाक्य मी आणि मी काही वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत असतो की आपल्या लोकशाहीची सुंदरता अशी आहे ज्याच्यामध्ये कोणालाही काही म्हणायला परवानगी, कोणालाही कुठे जायला परवानगी. त्यामुळे राहुल गांधी येत आहेत, ते येत आहेत.
दादा, तुम्ही पालकमंत्री असताना अतिशय शांततेत पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये पूर्ण पार पडला, हे तुम्ही देखील सांगितलेलं होतं.
काय पडलं, मी काय म्हटलेलं नव्हतं, काय मी काही म्हटलेलं नव्हतं.
पूर्ण शांत. बरं ठीक आहे, जिल्ह्यात तुमचं, तुम्ही पालकमंत्री जेव्हा होता तेव्हा अगदी जिल्ह्यात आम्ही म्हणतो दादा,
थोडं असं लोडेड वाक्य नव्हतं असं तुम्ही म्हणताय.
चर्चा आहे.
चर्चा आहे, लोकांचं म्हणणं आहे, पुन्हा एकदा संधी मिळाली तर तुम्ही पालकमंत्री पद स्वीकाराल का?
माझं ठरलेलं उत्तर आहे की माझी पार्टी, माझा पक्ष, माझं नेतृत्व मला जे सांगेल ते मी स्वीकारतो आणि ते उत्तम करतो. माझ्याकडे उच्च व तंत्र शिक्षा दिलं 2.5 वर्षापूर्वी. अनेकांना वाटलं की याला साईडला टाकलं, इथं महसूल मंत्री होते, पण ती नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची आवश्यकता होती आणि त्याच्यामध्ये मी इतकं चांगलं काम केलं की आता देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आपण देशात फर्स्ट आहोत.
दादा,
दादा, पण तुमचं लीड अजितदादांपेक्षा जास्त आहे आज. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एवढं लीड कोणाचंच नाहीये, त्यामुळे संधी
मला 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 लीड मिळाला हे चांगलं झालं. कोथरूडकरांचा त्यासाठी मी साष्टांग नमस्कार घातला पहिल्याच दिवशी संध्याकाळी साष्टांग नमस्कार घातला.
ते पण पालक त्यांची बी इच्छा आहे,
नाही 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 दादा, मुद्दा असा आहे, पब्लिक डिमांड आहे.
म्हणजे अर्थात एवढं लीड आहे त्यामुळं
मी तेच पुन्हा पुन्हा म्हणेन, त्यामुळे वेळ घालवू नका. मी तेच पुन्हा पुन्हा म्हणेन की पब्लिक डिमांडवर आमच्याकडे निर्णय होत नाही. आमचं नेतृत्व ठरवेल त्यावर निर्णय होतो. आमचं नेतृत्व जे ठरवेल ते मी अतिशय त्याचं मी सोनं करतो.
दादा, आगामी महानगरपालिका निवडणुकामध्ये,
संधी दिली मग सोनं होईल.
माझं नेतृत्व मला जे जे देईल त्याचं मी सोनं करतो.
दादा, पालिका निवडणुकामध्ये नेमकी कशी रणनीती असणार आहे? म्हणजे महाविकास आघाडी म्हणते की आम्ही
नाही, अजून अजून 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे, त्याचा निकाल लागेल. आता दिसतंय असं की पण सुप्रीम कोर्टात निकाल आता काही बोलणार नाही. मग पुढे नोटिफिकेशन, मग प्रभाग रचना, मग 2011 पासून जनगणना झालेली नाही, 2100 राहिली आहे, ती होईल. असा तो एक मोठा एक्सरसाइज असल्यामुळे जानेवारी महिन्यात त्याची सुरुवात तरी व्हावी असा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. चला चला,
मुंबईत एका लग्न समारंभामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आले.
दोन दादांमध्ये कुठली रस्सीखेच नाही पालकमंत्री पदावर.
चांगलं चांगलं हेच तर मला.
दादा, दोन दादांमध्ये कुठली रस्सीखेच नाही पालकमंत्री पदावर.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454.
Mumbai 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.